गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल परिवारातील दुसरा कारखाना अशी ओळख असलेल्या सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखाना हा सहयोगी तत्वावर साखर किंग अशी ओळख असलेल्या बाबुराव बोत्रे पाटील यांच्या ओंकार शुगर ग्रुपला चालवण्यास चालवण्यास देण्यात आल्यानंतर या कारखान्याचे मोळीपूजन व गाळप हंगाम शुभारंभ मागील महिन्यात मोठ्या उत्साहात बोत्रे पाटलांच्या उपस्थितीत संपन्न झाला होता. ओंकार ग्रुपचे जिल्ह्यात ओंकार चांदापुरी, ओंकार म्हैसगाव, ओंकार व्ही पी एक जुना शुगर सहकारी सहकार शिरोमणी वसंतराव काळे व मातोश्री लक्ष्मी शुगर असे पाच कारखाने असल्याचे म्हटले जात आहे. त्यामुळे बाबुराव बोत्रे पाटील संचालित ओंकार शुगर उद्योग समूह यावर्षी उसाला काय दर देणार याची उत्सुकता जशी सोलापूर जिल्ह्यास लागून राहिली आहे, तशीच उत्सुकता पंढरपूर तालुक्यातील ऊस उत्पादकास देखील लागून राहिल्याचे दिसून आले होते. पंढरपूर तालुक्यातून ज्या साखर कारखान्यांना सर्वाधिक ऊस गाळपास पाठवला जातो त्या विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याने दोन हजार आठशे पन्नास, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने दोन हजार आठशे पंच्याहत्तर तर श्री पांडुरंग सहकारी कारखान्याने दोन हजार ए दो एकोणतीसशे एक अशी पहिली उचल जाहीर केल्याचे म्हटले जात आहे. तर बाबुराव बोत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करणारा ओंकार शुगर संचलित सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखाना काय दर जाहीर करणार याची उत्सुकता अखेर संपुष्टात आली असून Omkar sugar corporation private limited संचलित सहकार शिरोमणी साखर कारखान्याकडून एकतीसशे पन्नास रुपये ऊस दर जाहीर झाला आहे. यापैकी पहिला हप्ता म्हणून तीन हजार पन्नास रुपये अदा केले जाणार आहेत, तर दिवाळीसाठी आणखीन शंभर रुपये प्रतिटन अदा करण्यात येणार आहेत. ओंकार शुगरने सहकार शिरोमणी कारखान्यासाठी जाहीर केलेला ऊस दर तुर्तास तरी तालुक्यात सर्वोच्च मानला जात असून त्यामुळे ओंकार शुगरचे सर्वेसर्वा बाबुराव बोत्रे पाटील यांनी या कारखान्याच्या सभासदांना दिलेला शब्द खरा ठरत आहे, अशीच भावना आता या कारखान्याचे सभासद व ऊस उत्पादक व्यक्त करू लागले आहेत.